ईव्हीएम मुळे लोकशाहीची हत्या होत आहे, समाजसेवक मसूद शेख.
E M E V M विरोधी कृती समितीने एक रॅलीचे आयोजन केलेलं आहे आणि त्या रॅलीद्वारे पूर्ण उस्मानाबादमधील जनतेला, महाराष्ट्रामधील जनतेला आणि पूर्ण भारतातील जनतेला एक अपील करण्यात आलेलं आहे की या ई व्ही एमवर आज देशातील कुठल्याही मतदाराचा भरोसा राहिलेला नाही. जर आपण आपलं मत ज्याला आपण देतोय तेच मत त्या व्यक्तीला, त्या पक्षाला जर मिळत नसेल तर लोकशाहीची मोठी हत्या इथेच आहे आणि हे जनता खपवून घेणार नाही. ज्याप्रमाणे केंद्रीय निवडणूक आयोग एका पक्षाच्या दबावाखाली येऊन ई व्ही एम जनतेची मागणी आहे की बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे, परंतु हे आयोग मान्य करत नाही. याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलन चालू आहे. लोक सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलेले आहेत, परंतु आयोग टसका मस होत नाही, कारण आयोगाला एका पर्टिक्युलर पक्षाला या ह्याच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आणायचं आहे आणि त्यांचे नेते लोकसा लोकसभेमध्ये अबकी बार चारसो के पार तीनशे सत्तर अमुक अमुक पक्षाला मतदान मिळेल असं स्वतः प्रधानमंत्री सांगत आहेत. ते या ई व्ही एमच्या जोरावरच ते बोलत आहेत. जर जनताच लाच जर हे ई व्ही एम मशीन न नको आहे तर निवडणूक आयोगाने आपला शहाणपणा दाखवावा व त्यांनी कुठल्याही दबावाखाली न येता बॅलेट पेपरवर हे मतदान घ्यावे. जनता येणाऱ्या सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यास देईल. या ई व्ही एम द्वारा जर मतदान झाले नाही तर, जर बॅलेट पेपरवर मतदान झालं तर त्यांची सरकारला त्यांची जागा दिसेल. तर लोकशाही आहे, पूर्ण जगातील बलाढ्य लोकशाही देश आपला आहे आणि त्यांनी त्यांचे लोक रस्त्यावर उतरून ई व्ही एमला विरोध करतायत, तर निवडणूक आयोगाने त्यांची मागणी मान्य करावी.